स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम 63 किलो.
महाराष्ट्र म्हटलं की आपल्याला मातीवरची कुस्ती आठवते. गणपत आंधळकर, मारुती माने हिंदकेसरी झाले, लॉंग टाइम चालायची.
सेकंद शिल्लक आहेत आणि खूप
पण ही आता जी 2-2 मिनिटाची कुस्ती आहे प्रेक्षकांसाठीचा काही या कुस्तीचा सराव जो असतो किती मिनिटं असतो, काय राऊंड असतात, कसा निकाल दिला जातो?
अटीतटीची चाललेली ही लढत. विजयश्री कोणाच्या गळ्यात माळ घालते बघूया.
आपण मैदानात किंवा आखाड्यावर पाहतो त्या कुस्तीपेक्षा आज मॅटवर होणारी कुस्ती ही खूप गतिमान कुस्ती आहे.
5-6 गुणफलक आणि हे
3 मिनिटाच्या 2 फेऱ्यांमध्ये निर्णायक विजय मिळवण्यासाठी कुस्तीगीर डाव प्रतिडावांची त्या ठिकाणी सातत्यानं उपयोग करत असतात.
जबरदस्त गुणाची कमाई होते का बघू. आणि गेलेली कुस्ती ओढून आणलेले आहे पुणे जिल्ह्याचे खेळाडू पल्लवी पोटफाडे.
त्याच्यामुळे कुस्तीमध्ये गतिमानता येते आणि ही कुस्ती मैदानी कुस्तीपेक्षा अधिक लोकप्रिय ठरते.
निश्चितच लोकप्रिय कुस्ती आहे आणि खाशाबा स्पर्धा पण लोकप्रिय झाली आहे.
अगदी 5 गुणाच्या पिछाडीवर असताना Pallavi Potphade या खेळाडूने
Over to Mike.
Thank you.
गुणाची क्रॉस करून पुन्हा चितपटीनं कुस्तीमध्ये विजय मिळवला. खूप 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 अभिनंदन. आणि झालेल्या कुस्तीमध्ये पुणे जिल्ह्याचे खेळाडू पल्लवी पोटफाडे विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. Ruchita Matkar Ahmednagar red costume, Arya Pawar Satara blue costume.
चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक 1 वरती रुपेश धुमेजी कोल्हापूर लाल कास्टूम आणि नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर 68 kilo Prajal Sawant Sangli red costume, Vedantika Pawar Satara blue costume,
Aniket Patil Sangli लाल costume,
Sanjana Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhi Raigad blue costume.
82 kilo वजन गट गिरको रहमान. रुपेश धर्मोजी कोल्हापूर लाल कास्टूम, नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम, अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम, श्री किशन जाधव लातूर निळा costume.
Sir hello hello centre of मॅटवर
65 किलोची दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर रेड कास्ट्यूम मध्ये आहे.
एक मिनिट सेंटर ऑफ मॅटवर जे चॅलेंज झालेलं आहे त्या चॅलेंज मध्ये कुठल्याही पॉइंट नाहीये, कारण रेफरीची विसल अगोदर वाजलेली आहे. कुस्ती कंटिन्यू चालू करा, चॅलेंज परत द्या, चॅलेंज परत द्या आणि कुस्ती चालू करा.
अहमदनगर विरुद्ध सातारा अशी ही दुसरी सेमीफायनल चालू आहे.
सुस्वागतम. सर्व क्रीडा प्रेमींना विनंती आहे, आपण जे प्रवेशद्वारावर गर्दी केली आहे, कृपया आपल्यासाठी क्रीडांगण सज्ज आहे, आसन व्यवस्था सज्ज आहे. आपण सगळ्यांनी कृपया मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
यानंतर
सुरक्षा रक्षक आपले बाउन्सर्स यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपल्या पब्लिकला मध्ये पाठवायचं आहे.
68 किलोची पहिली semifinal Pranjal Sawant Sangli red costume, Vedantika Pawar blue costume, Sanjana Disale Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhi Raigad blue costume. Satara विरुद्ध अहमदनगर. साताऱ्याच्या खेळाडूला एक गुण प्राप्त झालेला आहे.
सचिन सुरनर नाशिक, तेजस मोरे.
फक्त कुस्त्या आज समालोचन नको आहे आपल्याला, काळजी घे. लोकांच्या गाड्या घोड्या आहेत.
Tejas More first call. चल लवकर बाळ. जय पाटील सोलापूर. पैलवानांना विनंती आहे, लवकरात लवकर मॅटच्या जवळ येऊन उभे राहा, कास्टूम परिधान करून. तुषार ठोंबरे सातारा, आपण प्रॉपर किट मध्ये तयार राहावे खेळाडूंनी. यानंतर 65 kilo semifinal bout, Sonba Gongane Kolhapur red costume, Swapnil Kale Sangli blue costume, Shubham More Nashik जिल्हा रेड कास्टूम,
65 kilo मध्यंतरीचा गुणफलक आहे रेड 0 ब्ल्यू 5.
प्रतीक साळुंके कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
आणि यानंतर 68 किलोची पहिली semifinal Pranjal Sawant Sangli red costume,
79 kilo semifinal Akshay Herugade Kolhapur जिल्हा red costume,
Vedantika Pawar Satara blue costume.
Maseed Shaikh Solapur जिल्हा ब्ल्यू कास्टूम, नितीन चव्हाण कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, ज्ञानेश्वर महानवर लातूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम. झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम तेजस मोरे.
गुंड सर एक मिनिट, चॅलेंज झाले.
आघाडा प्रमुख स्कोर शीट हीच आहे ना कुस्ती? पहिल्यांदा जरा बाजूला हो, बाजूला हो. परत मागे घ्या, मागे घ्या,
झालेल्या कुस्तीमध्ये तेजस मोरे
पाठीमागे थोडं. पहिलवान तू मध्ये येऊ नकोस, रेड कॉस्ट्यूम
सेमीफायनलला प्रवेश.
त्याच्या अगोदरच दाखवा. हा सोडा सोडा,
चला जय पाटील लवकर हात या. Jai Patil first call. Shubham Thombare पहिला पुकार. खेळाडूंनी लवकरात लवकर किट करून आखाड्याच्या बाजूला या. सेमीफायनलच्या बाउट पुकारलेले आहेत.
स्टॉप. मागे घ्या थोडं, मी सांगतो तिथे स्टॉप करा.
Sonba Gongane
मागे
red costume, Swapnil Kale blue costume.
जिथे पायाला हात लावलाय तिथे आपल्याला कुस्ती थांबवायची. स्टॉप. अटॅकिंग रेसलरचा फाऊल आहे, कुठल्याही प्रकारचा पॉइंट नाही. तेवढी सेकंद कुस्ती मागे घ्या आणि कुस्ती चालू करा. No point. Attacking रेसलरचा फाऊल आहे, याला ऑफेन्सिव्ह फाऊल म्हणतात. पायाला हात लावायचा नाही, ग्रीको रोमन आहे. ऑफेन्सिव्ह फाऊल आहे तो क्वेश्चन पॉइंट नसतो, फक्त त्याला वॉर्न करा.
68 किलो पहिली सेमीफायनल.
नमस्कार, स्पोर्ट्स महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
प्रांजल सावंत सांगली,
दंगल नावाचा आमिर खानचा गाजलेला पिक्चर पाहिला असेल आणि आपल्या ह्या कुस्तीच्या आखाड्यात आज दोन दंगल गर्लने सुवर्णपदक जिंकलेलं आहे.
वेदांतिका पवार सातारा.
कौतुक करावं लागेल सांगलीच्या प्रतीक्षाचं. एक दोन नव्हे तर दोनदा महाराष्ट्र केसरी. आपण पुरुषांच्या महाराष्ट्र केसरीबाबत नेहमीच विचार करतो, पण आज आपल्या ह्या उदगीरच्या खाशाबा जाधव कुस्ती आखाड्यात दोन दोन महाराष्ट्र केसरी. जोरात टाळ्या वाजवूया या महाराष्ट्राच्या दंगल गर्लसाठी. प्रतीक्षा, कौतुक करावं लागेल. हे दुसऱ्यांदा खाशाबा जाधव स्पर्धा गाजवते, काय सांगशील उदगीरकरांना?
खूप छान वाटतंय. खेळाडूंना खूप मोठं स्टेज मिळालं आहे. खूप भरघोस बक्षीस पण आहेत आणि खेळाडूंचा जो खुराक असतो तो निघतो, त्यामुळे खूप छान वाटते.
महाराष्ट्र केसरीची महिला स्पर्धा तू खेळली होती आणि आता खाशाबा जाधव खेळतीये, काय जाणवतोय फरक दोन्ही स्पर्धेमध्ये?
खरं तर खेळाडूंना स्पर्धेची खूप गरज असते. आपण जी प्रॅक्टिस करतो ते स्पर्धेमध्ये खेळल्यानंतर कळते की आपण कुठे कमी पडतोय, त्यामुळं स्पर्धेची खूप जरूरत आहे.
दंगल गर्लमध्ये जशा दोन दंगल गर्ल होत्या तशीच आज दुसरी दंगल गर्ल आहे अहमदनगरची भाग्यश्री फंड, जिला काल तुम्ही बघितलं असेल, तिने सुवर्णपदक घेतलं.
झालेल्या कुस्तीमध्ये आर्या पवार सातारा विजयी झालेले आहे.
पहिलं असं सुवर्णपदक व्यासपीठावर तिने घेतलंय. भाग्यश्री, पहिलं सर्वप्रथम अभिनंदन. काय सांगशील ह्या उदगीरकरांना ह्या कुस्ती आखाड्याबाबत?
अंतिम फेरीत प्रवेश.
लातूर येथे उदगीर येथे जे नियोजन केले खाशाबा जाधवचं, मी पहिल्यांदाच खाशाबा जाधव खेळते, तर खूप मोठं असं नियोजन केलंय आणि खूप छान वाटलं. पहिलंच खाशाबा जाधवचं गोल घेतलं मी. Thank you.
68 kilo नंतर 55 किलो ब्रॉन्झ पदकची लढत होणार आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आपल्या ह्या उदगीरच्या खाशाबा स्पर्धेचं वैशिष्ट्य महिलांची संख्या पण लक्षणीय आहे. तर माझ्या डाव्या बाजूला बघितलं असेल तर महिला कुस्तीपटू आहेत.
अंजली देशिंगे कोल्हापूर, अर्पिता गोळे.
या महिला कुस्तीपटूंना एक महिला कुस्ती होण्यासाठी काय कष्ट घ्यावे लागतील, काय सांगशील आपल्या लातूरकरांच्या मुलींना, महिलांना?
खरं तर कुठलं जरी गेम जरी आली तर कष्ट हे करावेच लागतं, कष्टाशिवाय फळ मिळत नाही. आणि मी त्यांना एवढं सांगू इच्छिते की तुम्ही कष्ट करा, फळे नक्कीच भेटेल.
भाग्यश्री पहिल्यांदाच खाशाबा जाधव कुस्तीच्या आखाड्यात उतरली, कशी कुस्ती झाली? जर स्कोर पाहिला असेल सगळ्या कुस्त्या एकतर्फी झालेल्या आहे. शेवटचा मला वाटतं 4-8-0 स्कोर होता. काय कुस्तीचा थरार होता?
सगळ्या कुस्त्या माझ्या 10-0 झाल्यात, वन साईड झाल्यात, तर खूप खूप छान वाटलं.
55 किलो ब्रॉन्झ पदकाची लढत आहे.
आणि तसंच मुलींचं कॉम्पिटिशनही वाढलंय, तर
Anjali Deshinge red costume,
रेड साईडला उभे राहिलेले खेळाडूचे समर्थक
हेच की आम्ही आणखीन तयारी करू.
Arpita Gole Pune शहर
एकानं कोचिंग करा,
Thank you.
Blue costume.
दंगल गर्लमध्ये जसं राष्ट्रकुल
एकानं
दुसऱ्या ब्रॉन्झ पदक
स्पर्धा
कोचिंग करा. रेड
Diksha
गाजवली, जशी आपली
साईडला उभे राहिलेले खेळाडू.
Gavas Raigad red costume, Smita Patil Kolhapur blue costume.
Phogat असू दे किंवा आपली साक्षी मलिक असू दे, ऑलिम्पिकमध्ये जिंकले. ही खाशाबा स्पर्धा निश्चितच तुम्हाला खाशाबांचं स्वप्न आहे. खरं तर पुरुष खाशाबा आपल्याकडे ऑलिम्पिकवीर झालेत, पण उद्याच्या ऑलिम्पिकमध्ये, पुढच्या ऑलिम्पिकमध्ये तुम्ही दोघी खाशाबांचा वारसदार म्हणून उभे राहणार आहेत. त्यामुळे त्यासाठी काय तयारी आहे, काय महत्वाकांक्षा असेल?
खूप कष्ट करावे लागणार आहेत आणि
आमची तयारी तर जोरात चालूच आहे. आम्ही त्याच दिशेने चाललो की जसं खाशाबा जाधवनी आपल्याला ऑलिम्पिकला मेडल आणून दिलं, तर तसंच आमचीही तयारी चालू आहे की आम्ही ऑलिम्पिकमध्ये भारताला गोल्ड आणून देऊ.
झालेल्या कुस्तीमध्ये वेदांतिका पवार चित्तट कुस्ती करून अंतिम फेरीत प्रवेश.
पुरुषांच्या गटात खाशाबा जाधवांनी मेडल आणून दिलं, पण ह्या महाराष्ट्राच्या महिला पण उद्या खाशाबांच्या वारसदार होण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. Over to mike.
Thank you.
Red साइडला उभा असलेले खेळाडूचे समर्थक एकानं कोचिंग करा.
Sanjana Disale Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhe Raigad blue costume.
sir कुस्ती थांबवा.
आणि चालू कुस्तीनंतर 55 किलो ब्रॉन्झ पदकाच्या दोन्ही लढती होणार आहेत. लातूर विरुद्ध रायगड.
गुण सर इकडं.
दाखवा. हा, ठीक आहे, ठीक आहे. परत परत थोडं मागे घे, थोडं मागे. चॅलेंज काय आहे?
रेड कोचिंग एकानं करा, बाकीचे पाठीमागे थांबा आणि कृपया प्रॉपर किट मध्ये कोचिंग करायला उभे राहा.
स्क्रीन समोरच्या बाजूला जरा.
बाहेर चला सगळेजण बाळ तिथले. ब्ल्यू टाइम अप.
इथे ब्ल्यू ब्ल्यू रेड टू पुढे पुढे.
थांबा थांबा थांबा, ते सगळे बाहेर काढा तिथले पहिले.
आत्ताची कॅमेरामॅन दाखवा, ते का दाखवताय उलट?
ते कॅमेरा बंद करायला लावा त्याला.
चालू नंतर 55 किलो ब्रॉन्झ पदकची पहिली लढत.
बाहेर काढा खालचे, पाठीमागचे बाहेर हो.
हा, हेच थोडस मागे घे. हाच जरा माईक कंट्रोल करा.
ए मोबाईल.
कोण बोलतंय ते? चॅलेंज चालू आहे, थोडी दक्षता घ्या. हा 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 कॅमेरा चालू ठेवा, कंटिन्यू चालू ठेवा गोष्टी. पलीकडे का?
हॅलो, माननीय नगरसेवक भैया शेख.
हे मुलं आणि मुलींची कुस्ती चालू आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल थोडं काहीतरी बोला, म्हणजे लोक त्याच्याबद्दल.
हो, आपल्यासमोर आता राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन आहे आणि आपल्यासमोर इकडे मोठ्या गटामध्ये असलेली पुरुष गटाची कुस्ती आहे आणि तिकडे पलीकडे तुम्ही जे पाहताय त्या आपल्या रणरागिणी मुली यांच्या कुस्तीचं आयोजन चालू आहे. त्यांची चुरशीची लढत चालू आहे. एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये करूयात का आपण आपल्या या क्रीडापटूंचं स्वागत? एकदा टाळ्यांचा पाऊस.
हा, हेच चालू ठेव कंटिन्यू. हे रेडचे 2 झाले. हा, पुढे.
कुस्ती स्पर्धेमध्ये आपण आत्ता अनुभवतो आहे ते आपल्या छान अशा या कुस्तीगिरांचा संघ आणि त्यांच्यासमोर असलेली ही आव्हानं, एकमेकांसाठी असलेली ही चुरशीची लढत. बघूयात नेमका आज कोण बाजी मारणार आहे, कोण ठरणार आहे आजच्या दिवसाचा विजेता.
हे पहा, पाठीमागे घे अजित, थोडं पाठीमागे घे. रेडचे 2 पॉइंट्स आहेत, त्याच्यानंतर झालेली ऍक्शन ही प्रोटेक्शन एरिया डेव्हलप झाली, त्याला पॉइंट दिला जात नाही.
आणि आज आनंदाची बातमी आपल्या उदगीर नगरीसाठी आणि आपल्या उदगीरच्या सगळ्या क्रीडापटूंसाठी आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजयभाऊ बनसोडे यांनी आपल्या उदगीरच्या नगरीतील क्रीडापटूंसाठी आणि कुस्तीगिरांसाठी त्यांना व्यासपीठ राज्यस्तरीय मिळावं यासाठी या भव्य दिव्य रंगमंचाला, या भव्य दिव्य क्रीडा मंचाला खुलं केलं आहे.
झालेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणांनी जय पाटील कोल्हापूर विजयी.
आणि या आजच्या स्पर्धेनंतर त्यांच्याही स्पर्धेचं, त्यांच्याही कुस्तींचं आयोजन केलं जाणार आहे. तेव्हा आपल्या स्थानिक कुस्तीपटूंसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट.
Sonba Gongane Kolhapur red costume,
चालू कुस्तीमध्ये
दुसऱ्या सेमीफायनलमध्ये मध्यंतरीचा स्कोर आहे
Shubham More.
रोहन उंद्रे लाल कास्टूम विजयी, फायनल मध्ये प्रवेश.
रेड 2-2-6. 55 किलो.